सुप्रियाचं लग्न झालं आणि त्या लग्नातला सगळा कार्यक्रम सगळेच तुम्ही सगळे त्याच्यामध्ये सहभागी झाला. आणि त्यावेळेस काही उद्योगपतींनी, मी नावं पण तुमची तुम्हाला सांगू शकतो, ते म्हणले अरे तुमचं कोणतरी घरातलं एखादं राजकारणात पाहिजे. तर ते म्हणाले साहेब की आमचं ते अजित जरा त्याला इंटरेस्ट आहे, बाकी काही कुणाला इंटरेस्ट नाही, मीच एकटा राजकारणात, हे बाकीचे सगळे धंदा पाणी करत होते. आता यांनी गेले 2 महिने सगळा धंदा पाणी सोडलं आणि निवडणुकीचं काम सुरू केलं. खोटं गळ्याच्यान खरं बोलतो. त्याच्यामध्ये सगळेजण माझ्या कुठल्या प्रचाराला आले नाही, कुठं काही गेले नाही, तुम्ही जीवाभावाचे कार्यकर्ते सगळे प्रचार करायचे. आता मात्र वेगवेगळ्या ठिकाणी जातात आमचे थोरले बंधू आणि प्रत्येक गावात वैयक्तिक आपल्याच गटाच्या कार्यकर्त्यांना घरी जाऊन भेट घेतात. आणि तुम्ही इकडे फिरू नका, पण जास्त पुढं तरी करू नका. काही काय ऐकवतात, हे आम्ही दादाचं काम करणार, बर करा, पण जास्त पुढं तरी येऊ नका, स्तब्ध राहा. त्याचबरोबर आमदारकीला आम्ही तुम्हाला मतं मागणार नाही, पण खासदारकीला तरी मतदान करा. लोकांच्या मध्ये संभ्रमावस्था निर्माण करतात. मित्रांनो, कृपा करून या प्रचाराला बळी पडू नका.